बाय बाय, जा जा गॅस पडला, जा जा असा पेताडा लवरा भेटताय. गॅस संपलाय, मीठ संपले, काय भरूनच नाही देत. आता आलं की बघतीस.
बाबा तू तुझ्या घरी जा, मी माझ्या घरी जातो.
येऊ दे आता, बघतीस ह्यांच्याकड.
बायकोनी घरी स्वयंपाक केला असेल, पोटभर जेवतो. जेवाय वाढ,
गॅस संपलाय, कशाने वाढू जेवाय?
चुली उकर बाहेर.
एवढा मोठा पाऊस होतोय बाहेर,
मी काय उपाशी म्हणू का?
दारू पिऊन भरलं असेल ना आता पोट.
पुन्हा बोलू नको,
नाहीतर जायचं त्या मित्राच्या घरी जेवाय.
आता आणतो गॅस बोलून.
बाई रवरा गॅस भरून आणतोय, ती पण स्वतःच्या पैशाने.
आणतो मग, दे गॅस मला पैसे.
बाई तरी म्हणलं गॅस कस काय भरून आणताय. थांबा आणती पैसे. ही धरा पैसे, पण दारू पिऊन नका येऊ.
माझा विश्वास आहे का?
हा हाय, जावा गॅस भरून आणा.
कड्याचे माझे मित्र पैसे घेऊन दारू. हम्म आय वाटे माझे मित्र आता दारू पेटव. ए बाबा आला पैसे घेऊन, चल दारू प्यायला.
काय
आता बघ आपण दारू पिऊ. चल दारू द्या एक.
हा, तुमच्यामुळं आमचं दुकान चालतंय बघा. पहिली भवानी तुमची. असंच रोज येत जावा दोघं पण. हा हा, जावा जा.
ए जेवाय वाढ,
काल पैसे दिले होता गॅस भराय तरी आला दहा रुपये. आता फक्त चपात्या केल्यात, भाजी करायची या.
ए वाढ जेवाय.
धरा चपात्या,
कालवण पण लागतं,
त्यासाठी भाजी घेऊन या.
दे पैसे.
हम्म, धरा. थांबा थांबा, कालच्या वेळी नका दारू पिऊन येऊ, भाजी चाना बर का.
हा माझा विश्वास आहे का नाही?
हाय हाय.
मित्र माझा वाट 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 बघून बघून झोपला. मित्र उठ, दारू प्यायला पैसे आणले.
बस झाला आता दारू प्यायला.
अच्छा
बाबा, तू एवढे पैसे कुठं आणतो?
माझ्या बायकोला गंडून आणतो पैसे.
हायला आज इतक्या यांना उशीर का लावला? किती उशीर झाला वाट बघत बसलो. ह्यांचा पॅक पण बनवून ठेवलाय तरी येईना ती.
बाबा तू पण लगीन कर डबल.
हम्म बाबा करतो की बाबा.
या या या,
ठीक आहे पैसे.
हे बघा तुमचं, आज लय वाट बघितली तुमची. येत राहा, लय उशीर नका लावायचा.
किती वेळ झाला भाजी आणाय सांगितले, कधी येते ही बाबा? काय येतोय दारू पिऊन? बाय बाय बाय. काल ह्याला गॅस भराय सांगितलं, दारू पिऊन आला. आज भाजी आणाय सांगितली, दारू पिऊन आला. आता आता तर वकायच लागलाय. हा आयडिया, मी काय करते ह्याला आता खोटच पैसे देते, म्हणते की किराणा भरून आणा तेवढा. मग ती दारूच्या दुकानात जाईल आणि मग त्या दुकानदाराने पैसे बघितले ना खोटं, मग रेम मारन, मग ह्यांची गा दारू सुटन. आता मी ह्यांना उठवतीस. ओ उठा उठा, गॅस भरायचा आहे. आ उठा की भाजी आणायची. आ उठा की किराणा आणायचा आहे. बया, ह्या बाबा संसाराची काय काळजी नाही. आता दारूचं नाव घेते आणि उठवते. ओ उठा की तुम्हाला दारूला पैसे देते.
कुठे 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 कुठे
तुमचा जाल झाला दारू म्हणजे की लगेच उठला. मागाच्या धंदा हाका मारत्या नाही का ऐकू आलं?
दी पैसा.
थांबा देते. आता ही खोट पैसे त्यांनाच देते.
ए उठ उठ उठ, आज तुझा मित्र नाही येत, तुझा
येतोय माझं मित्र.
नाही येत. पैसे आल्याशिवाय तुला दारू नसतो देत.
हा आणि किराणा आणा बर का.
हो मित्र, आम्ही तुमच्याकडे रोज दारू पितो.
मग काय उपकार करतोय आमच्यावर? तू पैसे देतो मग आम्ही काय पान देतो का तुला? जा बाबा पैसे घेऊन ये, नाही तर नाही इथं काय.
मित्रा भिऊ नका, पैसे आणले मी.
बघ माझं मित्र आला.
हे काय पैसे चालते.
हा धर.
चल.
हायला रोजच्या नोटात आणि ह्यात काहीतरी फरक. अर नकली नोटा देऊन गेली मला ही आज. आता ह्यांना सुट्टीच नाही, ह्यांना मारतोच आता, मार खाल्ल्याशिवाय ह्यांना काही सुट्टीच नाही आता.
बघितली का? बाय बघितली मी. बाय चल बाबू आता.
ए ए ए ए थांबा भाडकांनो, मला पैसे नकली देता होय तुम्ही? हा नकली पैसे देऊन दारू घेऊन आला माझ्याकडून. हा ही ही करत आहे, मला शिकवतोय.
नाही ते करायचं.
पंधरा वर्ष झाले मी करतोय, तू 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 मला शिकवतोय.
अरे माझ्या बायकोनं बसवलं. सोडा सोडा, माझ्या बायकोनं बसवलं.
हो आता मार खाय पर्याय नाही. बाई मी उगाच खोट्याच्या नोटा दिल्या. आता किती उशीर झालाय वाटतं रे मात्र.
मी इथलं पळून गेला, दुकानदाराला हल्लं. हम्म, चला बायकोला बायकोकडे जातो, काय म्हणते बघू. हम्म,
काय झालं काय झालं काय झालं?
दुकानदाराने हल्लं,
तुमचा मित्र कुठे आहे?
तो पळून गेला.
बया बाया किती लागले. तुम्हाला सांगत होते का नाही दारू नका पिऊ, चांगली नसते दारू, तुम्हाला सांगत होती का नाही? तुमच्या मित्रांनी तर तुम्हाला साथ दिली का?
हम्म, माफ कर मला,
दारू पिणं ही चांगलं नसतं, तुम्हाला सांगत होती का नाही?
आता नाही पेट्रोल डालू, चुकलं माझं.
आजपासून दारू प्यारान का?
नाही, माफ कर मला.
अहो पाया नका पडू, मीच तुमच्या पाया पडाय पाहिजे. हो काही आता आजपासून तुम्ही दारू नाही प्यायचीच, आपलं अख्खं घर बर का. चला तुम्हाला जेवाय वाटती.
गॅस संपला होता की
मी चुलीवर केला, एवढा पाऊस येत होता तरी तुमच्यासाठी, तुम्हाला भूक लागन त्याच्यासाठी
भाजी संपली होती.
मी शेजार करून उसनं मागून आले.
किराणा संपला होता मी.
मी दुसऱ्यांच्या घरी जाऊन भांडी ती घासून मी किराणा आणला.
माझ्या मित्राने केलं नाही ठेवलं, तू केलं.
तुम्ही रडू नका की मला पण रडा येतं. मी आयुष्यात आणि स्वप्नात तुमची साथ कधीच नाही सोडणार. नमस्कार मित्रांनो, दारू पिणं हे चांगलं नसतं, घराचं वाटुलं होतं दारू प्यायल्यावर.
मित्रांनो, नाही मी तसं दारू पिलं, बायकोला तसा त्रास देऊ नका. माझी साखी तशी मिठाईला काय समजू.
तर आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
कसं वाटला?